सर्वांना जनता सहकारी बँकेतर्फे नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज आपण आजचा कार्यक्रम सुरू केला. शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा वंदन करतो, तुम्हाला सर्वांना वंदन करतो. बँकेच्या स्टेजवर तुम्ही सगळेजण उपस्थित आहात. बँकेच्या या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे पूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
आजचा हा कार्यक्रम जो आपण जिथं घेतला आहे, लघु उद्योजक किंवा उद्योजक मेळावा, हा घेऊन काय केलं बँकेने साध्य किंवा तुम्हाला इथं कशासाठी बोलवलं आणि त्याचा नेमका हेतू काय होता, पुढं काय करायचं, आज हा मेळावा झाल्यानंतर पुढं करणार काय, असा प्रश्न मला स्वतःला पडला. आता विचारलं नाही मी इथं, पण मला स्वतःला असा प्रश्न पडला. तर त्या प्रश्नाचं खरं उत्तर पहिल्यांदा देतो आणि मग बाकीच्या प्रश्नांची उत्तरं आणि माझ्या मनातल्या काही भावना मी तुमच्या समोर व्यक्त करतो. खरं तर आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्याचा हेतू स्पष्टच लिहिलाय की उद्योजकांचा मेळावा आणि माझ्या देशातले, माझ्या बँकेचे सर्व उद्योजक हे टेक्नोसेवी व्हावेत, सरकारच्या स्कीम माहिती व्हाव्यात आणि त्यानुसार स्वतःच्या व्यवसायामध्ये वृद्धी करावी, यासाठी खरं तर हा आजचा मेळावा केला होता. हे सगळं सांगून झालं, पण हे करणार कसं, तर हे करणार कसं हे सांगण्यासाठीचा खरा हा आजचा मेळावा आहे. आजचा मेळाव्याचा स्वरूप हे जे तुम्हाला सगळे प्रश्न विचारलेत आणि या प्रश्नाची सर्वात शेवटचं जे उत्तर आहे की अशा प्रकारची सगळी माहिती मला मिळाली, पण मला हे कर्ज मिळणार कसं, तर त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हा मेळावा खरा आयोजित केलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना कर्ज देण्यासाठी मी माझे जे खरे शिलेदार शाखा व्यवस्थापक आहेत, आजचा कार्यक्रम औपचारिकपेक्षा अनौपचारिक जास्त व्हावा असाच त्यातला हेतू होता आणि मला असं वाटतं की तो बऱ्यापैकी साध्य आणि सिद्ध झाला. कारण औपचारिकपणांमध्ये आमचे सगळे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, बँकेचे संचालक यांनी अतिशय कमी वेळेत, म्हणजे ठरवून दिलेल्या वेळेमध्येच त्यांचं बोलणं संपवलं आणि तुमच्या शंका समाधानासाठी जास्त वेळ दिली. जनता बँकेची एक ख्याती अशी की वेळेवर कार्यक्रम सुरू करणं आणि वेळेवर संपवणं, म्हणजे एकूण इथं आलेल्या लोकांना घड्याळामध्ये बघण्याची आवश्यकता भासत नाही. त्यामुळं कार्यक्रम अतिशय व्यवस्थित आणि वेळेवर पार पडला. तुमच्या शंका समाधानांच्या दृष्टीनं कार्यक्रम व्हावा आणि तसाच तो झाला. तर नागपुरे सरांनी पण सांगितलं होतं की थोडासा जर अनौपचारिकपणा त्यात आला तर तो कार्यक्रम अधिक चांगला खुलतो. तर तसा तो अनौपचारिकपणा याच्यामध्ये आलेला दिसतोय. एकूण ह्या सगळ्या विषयांमध्ये प्रश्नाची उत्तरं मी देतोच.
पण वेगवेगळ्या सरकारच्या स्कीम्स, बँका देत असलेलं अर्थसहाय्य, ह्या सगळ्यांमध्ये हा मेळावा घेण्याची गरज का पडली? तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे सहकारी मित्रांनो की विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हा जर खऱ्या अर्थानं आपल्याला पुढं न्यायचा असेल तर आपल्या बँक आपल्या या देशामध्ये सगळ्यात प्रथम उद्योजक चांगला विकसित झाला पाहिजे. उद्योजक जर विकसित झाला तर नोकरी करणाऱ्याऐवजी नोकरी देणारे उद्योजक विकसित होतील आणि तोच खरा अर्थानं भारताचा विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करणारा उद्योजक असू शकेल, म्हणून आपण हे केलंय. अर्थातच हे करत असताना स सरकारने काय केलंय की उद्योजकांना उद्योजक उद्योग करायचा असतो, परंतु सीड कॅपिटल म्हणजे मार्जिन मनी नसतं, कोलॅटरल सिक्युरिटी द्यायला नसते किंवा त्यांना प्रॉपरली मार्गदर्शन होत नाही, कल्पना भरपूर असतात तरी देखील व्यवसाय करता येत नाही. या कारणासाठी मग या P M E G P, C M E G P, C G T M S C किंवा खादी ग्रामोद्योग, फूड इंडस्ट्रीच्या अशा विविध प्रकारच्या सबसिडी दिल्या जातात. ह्या सबसिडी पाठीमागचा सरकारचा हेतू आणि सबसिडी घेण्यापाठीमागचा आपला हेतू या दोघांचा जर व्यवस्थित मिलाप झाला तर उद्योगही चांगल्या पद्धतीनं विकसित होऊ शकतो आणि उद्योग चांगला विकसित झाल्यानं देश देखील चांगल्या पद्धतीनं विकसित होऊ शकतो. यातल्या अनेक अशा स्कीम्स आहेत की ज्याच्यामध्ये मशिनरीच्या तारणावर मशिनरी जर कर्ज घ्यायचं असेल तर अनेक स्कीमच्या अंतर्गत आणि जनता सहकारी बँकेमध्ये देखील काही प्रमाणामध्ये मशिनरीचं जर कर्ज द्यायचं असेल तर विनातारणी मशिनरीचं कर्ज आपण देतो. त्याकरता आपली विश्वासार्हता, सचोटी आणि सिद्धता या सगळ्या गोष्टी आपण जर सिद्ध केल्या, दाखवल्या, नवीन जर असेल एंटरप्रेन्युअर तर नॅचरली त्याच्याकडे द्यायला कोलॅटरल नसतं, त्याच्याकडे कदाचित मार्जिन मनी कमी असतो. तर अशा वेळेला मार्जिन मनी जर कमी असेल, कोलॅटरल नसेल तर काही वेळेला सरकारी बँकांमध्ये ह्या स्कीम असतात. सहकारी बँकेमध्ये देखील आता आपण कोलॅटरल फ्री मशिनरी कर्ज द्यायला सुरुवात केली आहे. महिलांसाठी असेल तर सिव्हिल रेकॉर्ड किंवा आपल्या पुरुषांसाठी सुद्धा सगळं पाहून एक चांगल्या पद्धतीनं आपण त्यांना अल्प व्याजदरात, अल्प व्याजदरात म्हणजे आत्ताच्या मार्केटच्या कंडिशननुसार बघितलं तर साधारणपणे नऊ टक्क्यापासून ते पुढं तुमचं क्रेडिट रेटिंग जी काय आहे नऊ साडेनऊ टक्के, त्या क्रेडिट रेटिंगनुसार व्याजदर दिला जातो. अल्प म्हणजे आता याच्यापेक्षा अल्प नसतो, काही वेळेला आणखी क्रेडिट रेटिंग चांगलं जर असेल तर त्या पद्धतीनं व्याजदर हा नक्की केला जातो. पुढचा प्रश्न असा होता की एक्झिस्टिंग लोन आता एका बँकेत चालू आहे आणि ते मला बँकेमध्ये वर्ग करायचं आहे, तर लोन टेक ओव्हर करण्यासाठी जे बँकेचे काही निकष असतात, कारण पहिल्या बँकेमधून दुसऱ्या बँकेत लोन टेक ओव्हर करायचं तर नक्की का टेक ओव्हर करायचं आहे? बँकेची त्या बँकेची सेवा चांगली नाही का, आपल्या कर्ज परतफेडीचा अनुभव चांगला नाही आहे, या अशा काही वीस बावीस निकषांवर कर्ज टेक ओव्हर करताना बँक त्या सगळ्या कसोट्या तपासत असते आणि त्या कसोट्या पाहिल्यानंतर कर्ज हे टेक ओव्हर केलं जातं. जनता सहकारी बँकेमध्ये आतापर्यंत अशी अनेक प्रकारची कर्ज टेक ओव्हर आपण केलेली आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना ग्राहक सेवा देऊन या सर्व उद्योजकांना बँकेने विकासामध्ये मोठा हातभार त्या ठिकाणी लावलेला आहे. व्याजदर ठरवताना मी आत्ता सांगितलं की तुमचा क्रेडिट स्कोअर काय आहे, म्हणजे सिबिल स्कोअर काय आहे, तुमचं प्रपोजल कसं आहे, तुम्ही दिलेला प्रोजेक्ट रिपोर्ट काय सांगतो, त्याच्यामध्ये मार्जिन, कोलॅटरल, सिबिल अशा विविध प्रकारच्या बाबी, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचा त्या व्यवसायातला अनुभव, या सगळ्या गोष्टींचा विचार करून बँक त्याच्यानुसार व्याजदर हा आकारत असते. अशा पद्धतीनं बँकेमध्ये विविध प्रकारची कर्ज ही टेक ओव्हर केली जातात. स सबसिडीच्या बाबतीत किंवा विविध सरकारी स्कीम्सच्या बाबतीत आता राहुल सरांनी तुम्हाला सर्व सविस्तर माहिती दिली. या व्यतिरिक्त सुद्धा अजून स्पेसिफिक पर्टिक्युलर काही इन्फॉर्मेशन आपल्याला हवी असेल, आत्ता जी माहिती सगळी सांगितली त्या पी पी टीमध्ये पण तुमच्या समोर सगळ्यांच्या आलेली आहे, त्यामुळे ती पुन्हा रिपीट करणं आवश्यक नाही. पण खूप डिटेलिंग इन्फॉर्मेशन हवी असेल तर जरूर तुम्ही आमच्या शाखा व्यवस्थापकाशी संपर्क करावा, तेही तुम्हाला याच्यामधली माहिती देतील आणि मग ती स्कीमच समजावून सांगतील आणि शिवाय राहुल सर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन निश्चित करतील असं मी राहुल सरांच्या वतीने तुम्हाला आश्वासन देतो. पुढचा जो विषय होता की या सगळ्या विषयांमध्ये इलेक्ट्रिक असा एक प्रश्न विचारला होता, व्हेकलचं सर्व्हिस स्टेशनसाठी कर्ज मिळू शकेल का, घरात चार इंजिनियर आहेत, तर निश्चित या सगळ्या विषयांमध्ये बँक आपल्या सेवेसाठी सतत तत्पर आहे. जनता सहकारी बँकेने सुरुवातीपासूनच छोट्या लोकांची मोठी बँक असा जो त्याच्यामध्ये एक ध्येय धोरण बँकेनं स्वीकारलंय, त्यामध्ये काही वेळेला थोडीशी जोखीम स्वीकारून कर्जदाराची नैतिकता, कर्जदाराचं कॅरेक्टर पाहून, समोरच्या व्यक्तीचं कॅरेक्टर आणि त्याची उत्सुकता या दोन गोष्टी पाहून आपण अनेक वेळेला काही नियमांना बगल देऊन देखील आपण या ठिकाणी कर्ज दिलेली आहेत. आणि आज मला वाटतं गांधी साहेबांनी जी नावं घेतली, जी महाराष्ट्रामध्ये अत्यंत एकदम मोठी नावं आहेत, ती जनता सहकारी बँकेमध्ये सुरुवातीला पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार असं कर्ज घेतलेले ते सगळे उद्योजक आहेत की ज्यांची आज दहा दहा हजार कोटीपर्यंत त्यांचे टर्नओव्हर झालेले आहेत आणि ते छोट्या लोकांची मोठी बँकमधून तीच लोकं खूप मोठी झालेली आहे. आणि मला असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जनता सहकारी बँक ही छोट्या लोकांची मोठी बँक असली तरी छोट्या लोकांना मोठी करणारी सुद्धा जनता सहकारी बँक आहे आणि तुम्ही सर्वजण तसं छोट्या लोकांना निश्चित मोठं कराल अशी या ठिकाणी मला खात्री वाटते. आजच्या या कार्यक्रमामध्ये बाकीच्या गोष्टी आपण पाहिल्या. जाता जाता फक्त एकच शब्द सांगतो आणि थांबतो की कोणताही व्यवसाय करताना, मग तो बँकेचा असो किंवा तुमचा स्वतःचा, तो नैतिकतेवर, सचोटीवर आणि एथिकल प्रॅक्टिसवर निश्चित चांगल्या पद्धतीनं चालतो. सदा सर्व काळ आपण कोणाला फसवू शकत नाही. एखाद्या वेळी फसवून त्या विषयामध्ये मग व्यावसायिक असला तरी किंवा बँक असते तरी ही कदाचित अल्पकाळासाठीचा अल्प नफा मिळवू शकते. पण जी बँक, जो उद्योजक स्वतःच्या हिमतीवर अत्यंत प्रामाणिकपणे व्यवसाय करतो त्याचं भवितव्य हे निश्चित चांगलं असतं. आणि मला अशी खात्री वाटते की आज इथं बसलेले सर्व उद्योजक दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारतामध्ये आपलं महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान देऊन आपला भारत विकसित झाल्याचं स्वप्न पूर्ण करतील अशी मला खात्री वाटते. तुमच्या स्वप्न पूर्ण करण्यामध्ये जनता सहकारी बँकेचा सुद्धा थोडासा हातभार होता, तेही आम्ही त्या ठिकाणी अभिमानानं नमूद करू आणि कदाचित यातल्याच काही उद्योजकांची नावं पुढच्या उद्योजक मेळाव्यामध्ये आम्हाला घेण्याची संधी प्राप्त हो अशी मी विनंती करतो आणि थांबतो.